खूप साऱ्या गोडाधोडाच्या पदार्थामध्ये वापरली जाणारी वेलची पूड आज आपण एकदम सोप्या पद्धतीने घरीच तयार करणार आहोत. नमस्कार, आशा लाईफस्टाईलमध्ये तुमचं अगदी मनापासून सगळ्यांचं स्वागत आहे. तर गॅसवरती इथे मी एक कढई ठेवून घेतली आणि याच्यामध्ये पाऊण वाटी इथे मी वेलची घेतलेली आहे. तर ही आपल्याला अशी भाजून घ्यायची कमी गॅसवरती दोन ते अडीच मिनिटासाठी. याच्यावरती हलकेसे डाग येऊपर्यंत अशा पद्धतीने आपल्याला ही खालीवर करून घ्यायची. तर सणासुदीचे दिवस आता सुरू झालेत, गणपती बाप्पांसाठी आपल्याला मोदक बनवायचे, तर त्याच्यासाठी आपण अगोदर अशी तयारी करून ठेवूया. तर एकदम सोप्या पद्धतीने याच्यामध्ये अजिबातही साखर न घालता आपण वेलची पूड तयार करून ठेवूया. बरणीमध्ये जर भरून ठेवली तर ही खूप दिवस टिकते, हवी त्यावेळेस आपण पदार्थामध्ये वापरू शकतो. तर थोडी थोडी जर बनवायची म्हटलं तर त्याच्यामध्ये आपण साखर घालतो आणि ती मिक्सरला फिरवतो, पण ती पटकन काही बारीक होत नाही आणि अजिबातही याची साल आपण वाया घालणार नाही. तर सालीसोबतच आपण याची पावडर करून ठेवूया. खूप दिवस टिकते हवाबंद बरणीमध्ये जर भरून ठेवली तर. बघा आता इथे दोन अडीच मिनिटासाठी खमंग अशी ही मी भाजून घेतली. याच्यावरती हलकेसे डाग येऊपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचे, म्हणजे याची जी साल आहे ती छान अशी कुरकुरीत होते आणि याची पावडर खूप पटकन बनते. तर बघा अशा पद्धतीने याच्यावरती हलकेसे असे डाग आलेले आहेत, छान अशी भाजली. गॅस आता मी बंद केला, एक ताटामध्ये काढून घेऊया. तर खूप गोडाधोडाच्या पदार्थामध्ये आपल्याला मोदक बनवायचे बाप्पांसाठी, तर त्याच्यामध्ये आपल्याला विलायची पावडर आवर्जून घालावी लागते. तर अशा पद्धतीने आपण पावडर जर अगोदर तयार करून ठेवली तर काम खूप सोपं होतं. तर आपल्याला जर थोड्या प्रमाणात जर पदार्थापुरती जर बनवायची म्हटलं तर आपल्याला त्याच्यामध्ये साखर घालावी लागते. तर आज आपण अजिबातही साखरेचा इथे वापर केलेला नाही. तर बघा आता इथे थंड करून घेऊया आपण. एक ताटामध्ये ही विलायची भाजून घेतलेली काढून घेतलेली आहे. थंड झाली की मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूया. आता इथे मी छोटं मिक्सरचं भांडं घेतलं, याच्यामध्ये घालून याला छान असं आपण दळून घेऊया. सालीसकटच आपण याचं वाटण तयार करून घेणार आहोत. तर बघा आता सालीसकटच याचं मी वाटण तयार करून घेतलं ह्या पद्धतीने. मस्त अशी बारीक अगदी पावडर झालेली आहे, तुम्ही बघू शकता. अजिबातही आपली ही साल वाया गेलेली नाही आणि याच्यामध्ये आपण साखरेचा अजिबातही वापर केलेला नाही. अशा पद्धतीने सणासुदीचे दिवस आता सुरू झाले, तर अशा पद्धतीने पूर्वतयारी एक एक गोष्टीची आपण करून ठेवू शकतो. आणि अशा पद्धतीने पावडर जर करून ठेवली तर खूप दिवस टिकते. काचेच्या बरणीमध्ये, हवाबंद बरणीमध्ये आपल्याला ही भरून ठेवायची. याच्यामध्ये आपल्याला कुठलाही ओलसर असा चमचा घालायचा नाही किंवा ओलसर हात लावायचा नाही. खूप दिवस टिकते ही अशा पद्धतीची पावडर. तर बघा आता एक बाउलमध्ये आपण इथे काढून घेतलेली आहे. मस्त रंग आलेला आहे आणि छान अशी अगदी बारीक अशी पावडर ही तयार झालेली आहे. मिक्सरचं भांडं मी छान असं व्यवस्थित पुसून घेतलंय. आता ही आपल्याला एक बरणीमध्ये भरून ठेवायची. तर तुम्ही सुद्धा या पद्धतीने वेलची पावडर नक्की बनवून ठेवा. तर बघा अगदी बारीक अशी ही पावडर तयार झालेली आहे. याच्यामध्ये आपण अजिबात साखर घातलेली नाही, फक्त वेलची पावड पूड आहे ही. तर मी तुम्हाला चमच्याने दाखवते, छान अगदी मस्त बारीक झाली आणि बोटावरती घेतली एवढी तुम्ही रोजच्या चहामध्ये सुद्धा घालू शकता. मस्त टेस्टी असा चवदार चहा सुद्धा लागू शकतो. तर बघा आता अशा पद्धतीने आपली इथे पावडर ही तयार झाली. आता मी एक बरणी स्वच्छ अशी धुवून ठेवलेली आहे काचेची, त्याच्यामध्ये आपण आता ही पावडर भरून ठेवूया. तर बरणी स्वच्छ अशी धुवून घ्यायची आणि मस्त कोरडी करून घ्यायची, अजिबात ओलसर नको आहे. ओलसर जर असली तर आपली पावडर सगळी खराब होऊन जाईल. तर बरणी चांगली आपल्याला कोरडी करून घ्यायची आणि याच्यामध्ये आपण आता ही वेलची पूड भरून ठेवूया.
वेलची पूड अगदी बारीक अशी झाली आणि रंगसुद्धा खूप छान आलेला आहे. तर आपण जर खीर बनवली किंवा आपल्याला जर शिरा बनवायचा असेल, खूप काही असे आपण गोडाचे पदार्थ एरवी बनवत असतो किंवा सणासुदीच्या दिवसामध्ये आपल्याला ही वेलची पावडरची गरज पडते. पदार्थामध्ये घातल्यानंतर खूप छान अशी चव लागते. त्याच्यासाठी आपल्याला वेलची पूड ही प्रत्येक पदार्थामध्ये घालावीशी वाटते आणि अशा पद्धतीने आपण जर तयार करून ठेवली तर एकदम काम सोपं होतं. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.